नमस्कार भगिनींनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वपूर्ण पत्रक जे निर्गमित करण्यात आलेलं आहे त्या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर कशा संदर्भात हे पत्रक आहे ते आपण थोडक्यात पाहण्याचा प्रयत्न करूयात. प्रति बाल विकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प सर्व जिल्हा पुणे. विषय आहे ज्याचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत. तर उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमांकडनं रील्स, व्हिडिओज वेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे आणि त्यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत आहे व वेगवेगळ्या स्तरावरनं कार्यालयात विचारणा होते. याच अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अटी व शर्तींमध्ये तसेच योजनेचे जे सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. योजनेमध्ये कोणताही बदल झाल्यास आपणास प्रशासनाकडनं माहिती कळवण्यात येईल. सदर योजनेसंदर्भात चुकीच्या बातम्यांमुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपल्या स्तरावर तसेच अंगणवाडी सेविकांमार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. ही होतं थोडक्यात महत्त्वपूर्ण पत्रक. धन्यवाद.